साधुनी पाहिला का साधुनी पाहिला. साधुनी पाहिला नि रोपा बुंदशील उपटिला नि रोपा बुंदशील उपटिला. बुंदशील उपटिला नि साधू घराशी तो आला आणि साधू घराशी तो आला. माझा पुराशी मला नाद ग, मला मार ग दांड्याचा, मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला. सासू माझी स्वयंपाकीन मला मार ग डौलीचा, मला मार ग डौलीचा. सासू माझी स्वयंपाकीन मला मार ग डौलीचा, मला नाद मला नाद ग फुगडीचा, मी जायची ग फुगडीला. ननान माझी पाण्यावाली मला मार ग कळशीचा, मला नाद ग फुगडीचा. मला मार ग कळशीचा, मला नाद ग फुगडीचा, मी जायची ग फुगडीला.
हम्म. धरा धरा. Fast fast fast.
अप्पड थाप्पड घालगे वहिनी, अप्पड थाप्पड घालगे वहिनी. तिकेवले लोणी खाल्ले कोणी, तिकेवले लोणी खाल्ले कोणी. ननान भाऊजाई आम्ही दोघे, ननान भाऊजाई आम्ही दोघे. आली आली आई आमुची आली.
हा, धरा. हा, आवाज सोडू नको.
ते बाजूला बाजूला बाजूला. चालू चालू, बाजूला बाजूला बाजूला. आ आ आवाज आ
स्वाती स्वाती दमली, स्वाती दमली.
आ.
बांगड्या बारक्या.
बुवा म्हणतात चुकता.
रीती तर असा ती मी करीन.
एनी एनी इले इले असे मुई तुझ्या नवऱ्याक दागिने आणि पोशाख घालीन बाकीचा.
एनी तू माझ्या मुली काय घालतलं ताप पहिला सांग किती तोळ्या ताप मंगळ घालतलं आणि अंगठी किती तोळ्याची घालतलं ती माका सांग.
एनी मी तुझ्या मुलीक पाच तोळ्याचा मंगळसूत्र घाललं आणि एक तोळ्याची अंगठी घालतले, एक नथमणी बनवून घालतले. तू माझ्या मुलग्याक काय घालतलं ता माका सांग.
एनी तुझ्या मुलग्याक पाच ग्रॅम अंगठी घालीन आणि पोशाख घालीन आणि वरदक्षिणा देईन इतके माझ्याकडे अर्ध माटाचो खर्च करीन.
माका ह्या सगळ्या पसंत आसा. आता लग्नाची तारीख कधी धरूया ती माका सांग.
मेची मेची दोन तारख्या करिया यांनी यांनी यांनी
काय फुफू, फुफू, संतोष फुफू, आदव फुफू, दोन तारीफ असा ताप तुका माता.
तो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी.
ताट तडाचा पान वडाचा, बहीण भावाची, सोची गावाची, लेकमाळ्यांची, सून कुमारांची, नात कमण्यांची, कुमारांच्या घरी काय काय परी सातणारी स्वयंपाक करी, अष्टपुनाने भरला ताट, नारायण कुमारांचे नाव घेते, सोडते पूजेच्या शेणाची गाठ.
कळी महेंद्ररावांचे नाव घेते पूजेच्या वेळी.
कोकणात पिकतो हापूस आंबा आणि काजू, अभिनंदनचे नाव घ्यायला मी कशाला लाजू.
दारी होती तुळस, त्याच्याकडे पळी पळी पाणी आली होती आई बापाची चांगली, आता आले सत्यवानाची राणी.
सोळी केळी नाव घेते सत्यनारायण पूजेच्या वेळी.
त्यांच्या सोहळ्याला सर्वजण झाले आनंदाने जॉईन. सागरराव माझे हिरो, तुम्ही त्यांची हिरोईन.
नाव घेते पूजेच्या वेळी. मनाच्या गाभाऱ्यात सोजवलेला दिवा, सदाशिवरावांचे नाव घेते, लाभला मला सौभाग्याचा ठेवा.
वा वा.
तांदळाला म्हणतात इंग्लिशमध्ये राईस, राजेंद्ररावांची मी पहिली चॉईस.
वा.
सासर आणि माहेर मंगळसूत्राच्या दोन वाट्या आणि संतोषरावांचे नाव घेते, त्यांनी स- दिला सौभाग्याचा.
इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून, प्रथमेश रावांचं नाव घेते मळ्यांची सून.
अंगणात होती तुळस, तुळशीसमोर लावला दिवा, गणेश रावांचे नाव घेते, जन्मजन्मी हात जोडीदार हवा.
अरे वा, हॅपी अॅनिव्हर्सरी.
पहाटेच्या वेळी उमलली गुलाबाची कळी, उमेशरावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या वेळी.
वा वा, पाटी पाटी.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणाला हास, निखिलरावांचं नाव घेते या सत्यनारायणाच्या दिवशी खास.
वा वा वा.
पैठणीच्या पदरावर दिसते सुंदर मोरांची जोडी, प्रशांतरावांमुळे आली माझ्या संसाराला गोडी.
वा.
माहेरच्या घरी सत्यनारायण आणि होमाचा ठेवला थाट, विनयरावांचे नाव घेते खास त्यांचा ठेवून मान.
तिकडे तिकडे तिकडे.
पुण्याईने लाभले मला मायेचे सासर, सतीशरावांच्या प्रेमासाठी सोडून आली मी मायेचा पदर. सत्यनारायणाच्या पूजेपुढे मांडले प्रसादाचे ताट. सत्यनारायणाच्या पूजेपुढे मांडले प्रसादाचे ताट, योगेशरावांच्या साथीने मिळाली आयुष्याला नवी वाट.
बुवांच्या भीती सुधारणे खांब, सासूबाईंच्या पोटी आकाबाईंच्या पाठी, जलाम दे राम, राम नाही म्हटले नाव नाही घेतले, बत्तीस पाना लावला चुना, शेरभर सुपारी फोडू कशी, सदरेर बसून बोलू कशी, सदर सोन्याची नजर पुरुषाची, लेक मळ्यांची नात जिकमड्यांची, सून कुंभारांची, कुंभारांच्या घरी पाच नारी स्वयंपाक करी, अष्टफुलांनी भरले ताट आणि संजय कुमारांचे नाव घेते आज माहेर माहेरला माझ्या पूजेचा थाट.